Jugaad रेसिपीमध्ये स्वागत. जय शिवराय. कोणत्याही भाजीचा वापर न करता अगदी उपलब्ध पिठापासून त्याचप्रमाणे तीन ते चार भाजी वापरून हा मिक्स भाजी paratha पाहणार आहोत. अगदी कमाल लागतो, अगदी मुले बोटी चाटून खातील असा हा paratha आहे. चला तर सर्वप्रथम आपण भाजी घेणार आहोत. त्यासाठी शेपू, मेथी, पालक आणि कोथिंबीर अगदी समप्रमाणात सर्व भाज्या घेतलेल्या आहेत. आता इथे पिठे गव्हाचे, ज्वारीचे, बेसन आणि तांदूळ. आणि गव्हाचे आणि ज्वारीचे आहे ते सम घेतलेलं आहे आणि तांदूळ आणि बेसन आहे ते सम घेतलेलं आहे. ते मक्याचंही पीठ तुम्ही वापरू शकता. त्यानंतर सर्व भाज्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि मगच कट करायच्या. अशा प्रकारे सर्व भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. इथे तुम्हाला एक्स्ट्रा कोणती भाजी पाहिजे असेल तरी तुम्ही इथे ॲड करू शकता. आता ह्या भाज्या आपण बारीक चिरलेल्या आहेत त्या पिठामध्ये घालून घ्यायच्या. त्याचप्रमाणे इथे आपण जो मसाला तयार करणार आहोत तो आता करायला घेऊया. आता मसाल्यासाठी इथे मी लसूण घेतलेला आहे, टोमॅटो, कांदा आणि आले. अगदी थोडं थोडं जास्तच घ्या, जेणेकरून जे आपला paratha आहे ते खूप छान लागतो. आणि आपण हे कच्चाच मसाला वाटण तयार करून घेणार आहोत. ओवा आणि तुम्हाला तिखट जास्त कमी पाहिजे असेल तर मिरची घालून वाटण तयार करून घ्यायचं. आता ह्या पिठामध्ये आपण हळद, चवीनुसार मीठ आणि पुन्हा थोडासा ओवा टाकायचा. आता आपण जो इथे गरम मसालाही अर्धा चम्मच टाकलेला आहे आणि जो मसाला केला होता तो यामध्ये घालायचा. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि अगदी थोडं थोडं पाणी घेऊन आपण हे पीठ मळून घ्यायचं. अशा प्रकारे आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे, पाहू शकता. जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्ट नाही, असं मध्यम आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता दहा मिनिटं रेस्टसाठी ठेवायचं. त्यानंतर अगदी छोटा गोळा घ्यायचा. अशा प्रकारे कापडावरती, सुती कापडावरती आपण हे paratha थापून घ्यायचा. अगदी कमाल लागतो कापडावरती थापलेला paratha, जरूर करून पहा ही रेसिपी. अशा प्रकारे थोडा थोडा पाण्याचा हात लावून अशा प्रकारे आपण हा पूर्ण अगदी पातळ paratha थापून घेतलेला आहे. आता तव्याला थोडंसं तेल लावायचं आणि हा जो paratha आहे तो अशा प्रकारे दाखवल्याप्रमाणे घालायचा. आता पुन्हा थोडंसं पाणी लावायचं अशा प्रकारे आणि अशी बोटे उठवायची, म्हणजे जेणेकरून जो paratha आहे तो खूप छान टेस्टी लागतो. आणि पुन्हा थोडंसं पाणी मारून थोडंसं तेल लावून हा पाच मिनटं झाकून ठेवायचा आणि गॅस मात्र अगदी स्लो ठेवायचा, जेणेकरून जो paratha आहे तो छान कुरकुरीत होतो, अगदी सर्व बाजूने भाजतो. अशा प्रकारे आपण पाच मिनिटानंतर हे टोपण प्लेट काढून घ्यायची आणि पाहू शकता अगदी छान असा आपला हा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आणि एक साईडनेच नेहमी paratha भाजायचा असतो. अशा प्रकारे हा paratha भाजलेला आहे. अगदी कमाल लागतो. ही रेसिपी जरूर करून पहा. अगदी मुले बोटे चाटून खातील आणि अगदी हेल्दी असा paratha आहे. अशा प्रकारे आपण सर्व पराठे करून घेतलेले आहेत. आणि ही रेसिपी आवडली असेल किंवा अशाच नवनवीन रेसिपीसाठी जुगाड रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. तयार आहे मिक्स भाजी paratha.